आणि आता जे पायाचं आपलं काम म्हणजे पाय जो आहे शौरायांचा त्या शौरायांचा पाय जो आहे तो ज्या ठिकाणी ठेवायचा आहे तिथला जो राग म्हणजे जो चौथा आहे तो चौथरा जर आपण विचार केला तर ऐंशी बाय पंच्याऐंशी असा तो चौथऱ्याचा फुटामध्ये आपलं काम त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे त्याचा तो राग भरत असताना आपण अतिशय त्याचे टेस्ट केले आहे लॅबोरेटरी मध्ये पाठवून त्याच्यामध्ये वापरलेलं जे सगळं मटेरियल आहे ते आपण गव्हर्नमेंट मान्यतेने त्याचं सगळं लॅबचा टेस्ट रिपोर्ट घेतलेला आहे त्याची स्ट्रेंथ आपण चेक केलेली आहे अतिशय चांगली स्ट्रेंथ आपल्याला जसं जसं काम होते तसे प्रत्येक कामाचा आपण टेस्ट ले केल्याशिवाय किंवा लॅबचा रिपोर्ट घेतल्याशिवाय आणि तो सुद्धा योग्य आल्याशिवाय आपण पुढे जात नाही त्यामुळे हे जे पाय जे आहे त्या पायाच्या बाबतीमध्ये मला सांगावं लागेल की त्या पायाची रचना आता जे बनवले जे कोणता त्याच्यामध्ये अठरा पॉईंट पन्नास ची त्या पायाची अशी लांबी म्हणजे साडे अठरा फुटाचा सा नुसता त्यांच्या पायाची लांबी आहे महाराजांच्या आणि त्याची रुंदी आहे त्या पायाची ती रुंदी जी आहे ती पंजाबमध्ये मोदाची म्हणजे पायाचा पंजाब मोद्याचा ठरला असा आडवा तर तो साडेआठ फुटाचा आहे आणि त्या पाय जो आहे तो पायाची फोनची साधारण म्हणजे पाय म्हणजे फक्त पाय ओबा माय फक्त जो आपण जो जमिनीवर ठेकवतो तो खालचा जो काय तळातला जो भाग आहे त्याची उंची सात पॉइंट पंच्याहत्तर फूट आहे सात पॉइंट म्हणजे पावणे आठ फूट अशा पद्धतीने काम त्याचं पूर्णपूर्ण झालेलं आहे एक उजवा मायक पुढं निघालेलं आहे जयपूरवरून कास्टिंग करून तो आता उद्याच्या सोळा तारखेला सोळा नऊ दोन हजार चोवीस आपल्या आळेपाटे या ये ठिकाणी येतोय सकाळी आठ तारखेला सोळा तारखेला आठ वाजता आपण तिथे मी संपूर्ण तमाम शिवभक्तांना तालुक्यातल्या सर्व माझ्या ग्रामपंचायत असेल माझे इथे सर्व रहिवासी असेल सर्व जाती धर्माचे लोक असतील या सर्वांना माझी विनंती आहे शिवरायांच्या नावाने एक आपल्याला वेगळं स्थान या जगामध्ये मिळालेलं आहे त्या शिवरायांचं पाद्य येत आहे ते पाद्य आपल्याकडे आळेपाट्या या ठिकाणी येत आहे आपल्या बाउंड्रीमध्ये येत आहे आणि मग ह्या विभागामध्ये आल्यानंतर आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं आणि महिलांनी त्याच्यामध्ये तरुणांनी शिवभक्तांनी सहभाग घ्यावा ज्या ज्या लोकांची इच्छा असेल तर सकाळी आठ वाजता आपापल्या ती मोठी रॅली काढणार आहे आपण त्या रॅलीमध्ये आपण मोटर बाईक घेणार आहोत ज्या महिलांना ज्या पुरुषांना मोटर बाईक वर यायचं आहे त्या रॅलीमध्ये सहभागी व्हायला पाहिजे नंतर तिथे ढोल ताशेवाली लोक येणार आहेत आपली सळी वाजवणारी त्यानंतर तिथे आपण पूर्वीच्या काळामध्ये जी वेगभूषा होती म्हणजे जे अबदाबी घेऊन चालायचे लोक अबदाबीसाठी जे माणसं असतात ते पेहराव करून त्या ठिकाणी राहतील काही मावळे त्या ठिकाणी येतील आपले फेटे पागे, पागे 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 फेटे परिधान केलेले लोक त्या ठिकाणी महिलांना फेटे बांधले जातील आणि मोठा वाजत गाजत फुलांचा वर्षाव करत फटाक्याची आतिषबाई करत आणि मोठ्या रॅलीने आपण हा रूट ठरवलेला आहे हा रूट सोळा तारखेलाच का ठरवला सतरा तारखेला गणपती आपलं जे दैवत आहे गणरायाचं आपलं विसर्जन आहे सतराच्या विसर्जन दिवशी आपल्याला बिलकुल वेळ देता येणार नाही सगळे लोक त्याच्यामध्ये असणार लगेच विसर्जन झालं दुसऱ्या दिवशी सकाळपासून मित्र चालू होतोय आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की मित्र बंधरवण्यामध्ये पुढचे पंधरा दिवस आपल्याला कुठलंही शुभ कार्य आयोजित करता येत नाही हिंदू शास्त्राप्रमाणे आणि पंचांगाप्रमाणे म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो सर्व तमाम जुनरवासी आहेत पण पुणे जिल्ह्यातले शिवभक्त नगर जिल्हा शेजारी आहे आणि महाराष्ट्रातले जी लोक हे सगळ्या गोष्टी ऐकतील त्यांनी ह्या वाद्य वाद्य आगमनाचा सोहळा पूजन म्हणणार नाही पूजन ज्यावेळेला आपण तिथे हे पाय बसवणार आहे कारण दुसरा पाय त्याच्यानंतर एक बारा दहा बारा दिवसात तर निघणार आहे दुसरा पाय हा पहिला पाय आपण पुढे घेऊन येतोय कारण नंतर आपल्याला वेळ मिळणार नाही पाद्यपूजन करायला ना कारण मित्र पंधर असल्यामुळे पहिला एकच पाय एवढा मोठा आहे दोन पाय एकत्र घेऊन फग अवघड होऊन जाणार ते काही एका लागेमध्ये येणार नाही मागे पुढे होते म्हणून आपण उजव्या पायाचं पूजन घ्यायचा निर्णय करतोय माझी शिवभक्तांना विनंती आहे माझी सर्व पत्रकारांना विनंती आहे मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्वांनी या सगळ्या असलेल्या मंगलमय कामाला चांगल्या व्यवस्थेला आपल्या राष्ट्रपुरुष आहे महापुरुष आहे आपलं दैवत आहे ज्यांनी आपल्या आयुष्याचा सगळा वेळ या मातीसाठी या माणसासाठी आणि भारत मातेसाठी या स्वराज्यासाठी खर्च केला त्यांच्यासाठी आपण थोडा वेळ काढूया मला जो रूट सांगायचा तो असा आहे आळे त्या ठिकाणी सुरुवात होईल सकाळी आठ वाजता आळे मग नंतर पिंपळवंडी मार्गे लोक दुतर्फा वगैरे स्वागत करतील काही महिला इथे आवश्यक करतील त्या पायाचं हळद कुंकू वाहतील अगरबत्ती होतील पाया पडतील म्हणजे त्या चंदाला हात लागेल आपल्या सर्वांचा अशा पद्धतीच्या ओपन ट्रॉलीमध्ये आपण व्यवस्था केलेली आहे तिथून पिंपळवंडी पिंपळवंडीच्या पुढे गेल्यानंतर चौदा नंबर म्हणजे वडगाव कांदळी ही गावं त्याच्यामध्ये अटॅच होतील कारण हायवेला ती गावं लागून आहेत तिथून पुढे गेल्यानंतर नारंगगाव नारंगगाव शहरामधून मुख्य प्रवेशद्वारापासून जिथे लोकनियुक्त सरपंच बाबुराव पाटील त्यांच्या ग्रामपंचायतीने हे चांगल्या पद्धतीचं महादौर उभं केलेलं आहे शिवरायांचं त्या शिवरायांच्या महादौराला त्या ठिकाणी तिथून समोर जाऊन तिथे सुद्धा आपण एक अभिवादन रॅली होईल आणि तिथून वाजत गाजत दा आपण नारंगाव पासून आपण मागच्या बाजूने आपण धनगरवाडी मार्गे परिठवाडी मार्गे त्या ठिकाणी तेजेवाडी चौकापासून फाट्यापासून तर भोजल भोजनला सगळ्या शिवभक्तांचा अल्पहाराचा हो कार्यक्रम होईल आणि तिथून मग ते संपूर्ण आपली हे वाद्य मिरवलो आपली तिथून पुढे असलेला हिवरा बुद्रुक हिवळे खुर्द त्यानंतर पुढे गेल्यानंतर चिकिंदरवाडी ओझर ओझर मधून त्या ठिकाणी करून सगळं पुढे आपले उदापूरचे मार्गे म्हणजे उदापूर बनकर फाटा रोडला गाव आहे तिथून आपण बनकर फाटा आणि बनकर फाट्यावरून आपण हळूहळू गोळेगाव लेण्यागरी लेणगरी फाटा पिंपळगाव सिद्धनाथ चौक आणि तिथून मग आपण मध्ये येणार आहोत म्हणजे मध्ये आपण आपले जी दिशा ठरणार आहे त्याप्रमाणे ती दिशा संपूर्ण शहरामध्ये ठरवून आपण तिथे त्याचा समारोप करणार आहोत अशा पद्धतीने या मिरवणुकीचं संचलन आपण सगळी मंडळी करणार आहोत मला खूप आनंद वाटतो की देशामध्ये नाही तर जगामध्ये